आकाश शेठ आता नवीन ब्लॉगर आणि सबस्क्राईब करा आकाशच्या चॅनलला, आकाश म्हात्रे नाईन फायला.
हो, शेट नाही, शेट नाही, नाही, नाही. आकाश म्हात्रे नाईन फायला मध्ये बेंड म्हणजे गाडी आणायला घेतले होते ते या मामांनी. हा मामा, गोरख मामा,
गोरख मामा, उसरघरचे गोरख मामा.
उसारघरचे गोरख मामा. तुम्हाला सर्वांना मामाची ओळख सांगायची गरज नाही, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे.
गाईज, तर मला फर्स्ट मॅचला मॅन ऑफ the match भेटली आणि पाहू शकता आकाश म्हात्रेला कोणीच ब्लॉगमध्ये घेत नाही, तर मी आज त्याला घेतो ब्लॉगमध्ये. आणि
हाय नमस्कार मित्रांनो, ना आता वाजल्या साडेआठ आणि आपल्या कल्याण ग्रामीणचा क्रिकेट बोलला तर भाई एकदम शिस्तीचा क्रिकेट आहे. ना आता चाललोय मी मॅचला, आमच्या पोरांची मॅच आहे किंग ट्रॉफीला, किंग ट्रॉफीला उसरघरला. आपण शॉर्टकट जाऊ लोडात ना, चला मित्रांनो. तुम्ही बघू शकता कासारी हो आणि आपला उसरघरला शॉर्टकट रस्त्यातनं आपण चाललोय. आता ही पटरी क्रॉस करून आपण चाललोय आणि समोरच मॅच चालू आहे आपली, देसाई वर्सेस उत्तर शिव चालू पण झालेली आहे मॅच. हे बघा समोरच ग्राउंड दिसतोय.
उत्तर शिव या संघाने सकाळचे सत्र आहे आणि दमट हे वातावरण आहे, थंड वातावरणामध्ये
मित्रांनो तुम्ही बघू शकता तिसरी ओव्हर चालू आहे आणि आपण मैदानावर पोहोचलोय किंग ट्रॉफीला. आणि तुम्ही मेन गोष्ट बघू शकता देसाई गावचे आमचे पाठीराखे कसे लवकर आलेले आहेत मॅच बघण्यासाठी.
गोलंदाज हिमांशू म्हात्रे
हॅट्रिक हिमांशूने पहिली हॅट्रिक किंग ट्रॉफीला.
सेट केलेला आहे.
एकोणचाळीस धावा करायच्या आहेत देसाई संघाला उत्तर शिव संघासमोर
रुद्र इलेव्हन फायटर उत्तर शिव या संघाने रियांश इलेव्हन रिची प्रतिष्ठान
पाच ओव्हर मध्ये. उत्तर काशी काय नाव घेतलं ना कॉमेडीने देव्या, उत्तर काशी. हो शॉर्ट ऋषी षटकार, एक रन पाहिजे. चला तीन ओव्हर मध्येच मॅच फायनल.
आणि येतोय हा षटकार.
गेंद मैदान के बाहर और उत्तर शिव इस किंग ट्रॉफी के बाहर.
मॅच जिंकली, फर्स्ट राऊंड विन देसाई संघ किंग ट्रॉफी मध्ये.
आठ
बघू शकता आमचे शिंदे गटाचे आमदार बघू शकताय दादा भुसे आणि बादल कोण आहे
रोशन आवाज रोशन संते.
इथे, कोण माहिती आहे का? तो भुमरे, पान भुमरे शिंदे, शिंदे गटाचा आमदार.
येस, हिमांशू म्हात्रे यांच्याशी आपण संवाद देखील
आपले मित्र उतार शिवचे अविनाश, आता यांना दादा यांना घरी जायला लागेल, पहिलाच राऊंड हारलेले आहेत. बेस्ट ऑफ लक पुढची मॅच जिंका कुठेतरी.
आणि याही मॅच मध्ये नक्की संधी आहे मयूर म्हात्रेकडे हॅट्रिक बॉल.
गाईज, तर मला फर्स्ट मॅचला मॅन ऑफ the match भेटली आणि पाहू शकता आकाश म्हात्रेला कोणीच ब्लॉगमध्ये घेत नाही, तर मी आज त्याला घेतो ब्लॉगमध्ये. आणि हा रोहन आणि हा तन्मय. आता आम्ही चाललो घरी. आता आमचा शॉर्टकट रस्ता आहे हा उसरघरवरून.
पटरीवरनं शॉर्टकट.
छोटू बघ बात करतोय.
मित्रांनो, आपले मित्र भेटलेत भाई. आकाशला तर कोण नाही ओळखीत, तो पण आकाश आणि मी पण आकाश.
आकाश शेठ आता नवीन ब्लॉगर आणि सबस्क्राईब करा आकाशच्या चॅनलला, आकाश म्हात्रे नाईन फायला.
हो, शेट नाही, शेट नाही, नाही, नाही. आकाश म्हात्रे नाईन फायला. चलो
सामने की ओर से आते हुए ऐश्वर्या मॉल की तरफ से
मित्रांनो, आमची सेकंड राऊंड चालू झालेलं आहे आणि आमचे फिल्डिंग आहे. नक्कीच आम्ही टॉस जिंकला असेल म्हणून. वाकलन जगदंबा बी टीम आहे आम्हाला समोर आणि आमचा आज देसाई गाव पूर्ण खाली होणार आहे राऊंड जिंकला तर. हे बघू शकता किती पब्लिक आलेली आहे. फुलटोस नको टाकू. हो बॉल.
फिर रिवर्स खेलने की कोशिश.
हमारा यही आमदार है जो शिंदेगट का गुवाहाटी वाला शाहजी बापू. क्या झाड़ी क्या डोंगर क्या मोर्या भाई.
पण टॉस करूया.
नागागाव की हनुमान शान अपना दोस्त मिला अपने को भाई.
नितेश पाटील येत आहेत टॉस साठी.
काय बोलतो भाई?
जय हनुमान निलजे आणि आई गावदेवी बारा तेरा नागाव
हा सप्या हे खुर्ची एक दिवस ना एक दिवस बसायचंच, तर आज याच्या बाजूची खुर्चीवर बसू. तसं आपलं बसले ना तिथं. चला आता आपली एक विनिंग झालेली आहे आणि वाकलन जगदंबा टीमने सिक्स्टी नाईन रन मारल्यान ना, आपल्याला सेवन्टी रन करायचे आहेत ना. आपली ओपनर जोडी निघालेली आहे आकाश आणि मोरेश्वर.
आणि
शॉट मोर्या, पहिलाच बॉल षटकार.
पहिल्या चेंडूवरती बिग हिट.
तर सेकंड राऊंड चालू होणार आहे.
चेंडूवरती आला होता षटकार.
जय हनुमान निलजे संघ.
त्यानंतर चांगली गोलंदाजी करतायत दीपेश भोईर.
बंधू बेस्ट ऑफ लक. कसं आपलं सबस्क्राईब वाढतील ना.
एकोणसत्तर धावा डिफेंड करायच्या आहेत जगदंबा वाकलन बी या टीमला.
<laughs> मित्रांनो, आपला ग्रामीणचा आपल्या ग्रामीणचा तुम्हाला सी वाघ बघायला भेटतो. ग्रामीणचा वाघ पप्पू. पप्पू काय बोलतो पप्पू, कसं आहेस? इथं बस समजा, इथं बस जरा. आता काय करतोस?
बालू भंडारी यांच्याकडून ही सुवर्ण संधी आहे सोमनाथ गायकर आणि गायकर यांच्यासाठी.
लगीन करते का नाही यंदा? का तुम्ही होतं पटोले दिव्यान आयटम बोलता? हो यो बाई यो बोललो होता बोलतो दिव्यान बोलतो आयटम पटोले. यो बाई यो ना रंगाची एसी बॅवलिंग आणि इथं बसले आपला दादा.
बनवत असतात आणि त्यांच्या युट्यूब चॅनलवरती आपण पाहत असतो सर्व अपडेट.
दादा इकडे बारका दादा बसले.
तर बारा चेंडू शिल्लक आहे, जिंकण्यासाठी अजूनही एकोणावीस धावांची गरज आहे. आकाश म्हात्रे
एक तडाखा सलग चालाय. हा चौथा षटकार विकास पाटीलच्या बॅटमधून.
Thank you, thank you so much. सहा चेंडू शिल्लक आहे, जिंकण्यासाठी चौदा धावांची गरज आहे. दोन्ही संघांचे चार चार फलंदाज बाद झाले. Clean ball, it's out of the park.
शाबास पवा शाबास.
Big hit षटकार.
दोन बॉल पाच रनची गरज आहे आणि हितेश आणि प्रवीण खूप आशा आहे दोघांवरती.
दोन चेंडू पाच धावा. ऑन साइडला खेळताय, डीप मध्ये फिल्डर आहे, स्क्वेअर लेगला. एक धाव झाली पूर्ण आणि केली चूक.
यस चौकार, यस यस चौकार.
खराब क्षेत्ररक्षण, जणू का या फटक्याचे चटके लागलेत. जज्बा रखो जीतने का, क्योंकि किस्मत बदले ना बदले वक्त जरूर बदलता है आणि वेळ बदलली आहे या मॅच मध्ये. एक चेंडू एका धावेची गरज सामना जिंकण्यासाठी. या चेंडूसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. एक चेंडू एका धावेची गरज.
एक हितेश. अशा प्रकारे देसाई संघ विजय.
लाईन लाईन चुकीची आहे आणि सामना झालाय फिनिश आणि सामना जिंकलेला आहे रियांश इलेव्हन रिची प्रतिष्ठान जय Wagheshwar Desai संघाने.
वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे. अशा प्रकारची well played Pawar,
अभिनंदन देसाई संघाचं. हार्ड लक जगदंब वाकलन बी दोन्ही
well played, well played.
ते ब्लॉग बनवत असतात आणि त्यांच्या यूट्यूब चॅनेलवरती आपण पाहत असतो सर्व अपडेट. आकाश म्हात्रे welcome, स्वागत आहे.
त्या मामाने आपल्या आगरी समाजाला लय मोठा नाव केलेलं आहे.
सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का.
ज्या टायमाला मामाने स्विफ्ट गाडी घेतली आणि मामा आपली कुठली गाडी अजून कुठे घेतलेली, तेव्हा पहिली गाडीमध्ये बेंड म्हणजे गाडी आणायला घेतले होते ते या मामांनी.
स्विफ्ट गाडी, स्विफ्ट गाडी स्कूटी.
हा मामा, गोरख मामा,
गोरख मामा, उसारगडचे गोरख मामा.
उसारघरचे गोरख मामा. तुम्हाला सर्वांना मामाची ओळख सांगायची गरज नाही, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. किंग ग्राउंडवरती मामांचा हा बिझनेस आहे, नक्कीच वडापावचा.
स्टॉल आहे वडापाव, देवेश वडापाव सेंटर.
चला मामा,
मॅच होणार आहे असं आयोजकांचं म्हणणं आहे. देसाई आणि वडवली बी
आम्हाला घाम भरलेला आमचे प्लेअर आहे.
आज सामना होणार आहे, याची देखील आपण नोंद घ्यायची आहे.
आम्हाला घरात जायची बारी होती फाटकी या पहिल्या पटरीवल्या.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
मित्रांनो, देसाई वर्सेस आता जी मॅच होणार आहे वडवली, साडेचार वाजल्या.
बाउंड्री लाईनच्या बाहेर षटकार.
मॅच होईल का नाही सांगता नाही येणार, पण बघू आता. देसाई वर्सेस वडवली आहे बी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्रमोद म्हात्रे आपल्या पूर्ण टीमला घेऊन ते लिडिंग करीत आहेत.
उदय मडवे येत आहेत नवीन फलंदाज. चौतीस धावा.
चला मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी आणि आमची मॅच आता जो आमचा थर्ड राऊंड होईल तो नंतर होणार आहे. त्याचे प्लेअर बघा कसे चालल्यात किंग ट्रॉफीला. नक्कीच आम्ही इथे फायनल मारणारच आहे, बोलून नाही दाखवत, पोरं करतील तसा परफॉर्मन्स. गेम आहे, काय होईल सांगता नाहीत. बघा, बघू शकताय तुम्ही आमचे प्लेअर कसे चालल्यात. चला चला, हा चला चला. हा, हेमंत म्हात्रेंची गाडी आहे ही.
मोरेनी मुद्दाम विकेट टाकला, त्याला माहिती अंगावर गोची यायला नको. सचिन म्हात्रे. मित्रांनो, आता आमचे दोन राऊंड झालेले आहेत आणि आता आमचा नेक्स्ट मॅच कधी आपली? कधी पण जेव्हा आमची मॅच होईल तेव्हा. आता आमचा सेकंड राऊंड झालेला आहे आणि थर्ड राऊंड आमची फायनल मॅच पण नक्कीच तुम्ही बघा आपल्या ब्लॉग वरती. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला गाईज, बाय बाय. वाघेश्वर भगवान की.